आपण जो निर्णय घेतलाय पळून जायचा, तो तुला बरोबर वाटतोय का?
काय झालंय तुला नेमकं? मला काहीच कळना. असं का बोलायला? ह्या पोराला ना कधीच कळत नाही बाई. किती उशीर झालाय बरं? फोन नाही लागत नाही त्याचा. फोन बंद आहे काय? लयच लवकर आलास.
अगं झाला जरा उशीर.
बसू का?
हा बस.
काय झालं? गाडी का थांबवलीस?
काय नाही काय नाही असंच.
काय झालंय तुला?
मला वय कुठं काय झाले?
हा मग एक विचारू तुला, तू खुश नाहीस का?
हा नाही तसं काय नाही.
मग अरे आपण चाललोय ना आता, सोबत आहेत आपण.
हो ना, मग मी कुठं काय म्हणतोय तेव्हा?
मग तू आ- आलाय तसा हसला नाही काय नाही, मला बोलला नाही रोजच्या सारखं.
नाही तसं काही नाही.
मग तुला विश्वास नाही का माझ्यावर?
आहे ना विश्वास.
मग
आता तुझ्या विश्वास आहे म्हणून तर मी माझं घर सोडून बॅग भरून आलोय तुझ्यासाठी, निघा इथून जाण्यासाठी गावातून.
मग तेच ना, मग मग काय झालंय मग असं भरोश्यामध्ये का थांबवली?
अगं तसा काहीच विषय नाही, फक्त मला डोकं ते दुखत आहे, मला काय बरं वाटत नाही जरा, आणि माझं जरा मनस्थिती बी थोडी ही झाली आज जरा, त्याच्यामुळे मला हे आयुष्यात मी पहिल्यांदाच असं पाऊल उचलायला लागलोय त्याच्याबद्दल.
मी पण पहिल्यांदाच उचललं ना बरं, मी काय रोज जाते का?
नाही जात तू. बरं आलोच मी, थांबतो.
ये पटकन. मला तर काहीच कळणार नेमकं काय झालं याला.
मी आलो हिच्यापासून काहीतरी सांगू, माझी तर जम दमछाट व्हायला लागली.
असं नर्वस नर्वस का दिसतोय काय माहिती, खुश नाही का काय काय माहिती.
काय करावं आता?
तुझं लय टेन्शन घ्यायला लागलात.
अरे काय गावात कसं तोंड दाखवायचं? हिला शिकायला मी शहरात ठेवलं, कशासाठी ठेवलं? ही कुठे पोरगी माझी. मला वाटलं की बाबा शिकन मोठी होईन, आपल्याला पोरग नाही. तिने असं पळून जायला पाहिजे होतं का? हम्म? काय माझी गावात आता काय काय इज्जत राहिली माझी गावात?
जाऊ दे तात्या आता.
कुणाला तोंड दाखवू म्हणून वावरात येऊन बसलोय मी. हम्म.
जाऊ दे तात्या, एवढा विचार करू नका. जे व्हायचं होतं ते झालं, त्याला कोणीही करू शकत नाही.
मस्त तुम्ही.
तो हाताच्या फोडासारखं जपलं तिला, सगळ्या गोष्टी पुरवल्या. एकदा विचार करायला पाहिजे होता. तिला दोन दिवस दोन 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 दिवसात कुणाबरोबर प्रेम झालं? अरे आम्ही प्रेम नव्हतो का करत तिच्यावर? हा, कोणची गोष्ट तिला कमी पडू दिली? सगळ्या गोष्टी तिला पुरवल्या.
बरोबर.
पोरगी असून पोरासारखी सगळ्या गोष्टीची तिला वागणूक, सगळ्या गोष्टी पोरासारख्या केल्या तिने. तिने असं आम्हाला का असं सोडून जायला पाहिजे होतं का? आमचा विचार नव्हता का करायला पाहिजे तिने?
मी खूप अं, टोकाचं पाऊल घेतलंय.
काय माझं जगून काय उपयोग नाही.
नका तात्या, काय नका करू, जे व्हायचं होतं ते झालंय.
इज्जतीत मेलेलं चांगलं, असं बेइज्जत होऊन जगण्यापेक्षा.
नाही.
काय काय राहिलंय माझं, काय राहिलंय?
तुम्ही जाऊ दे तात्या, येईन ती वापस, येईन, गेलेली वापस येईन ती, कळेन तिला आई बापा का असते ते.
आता तिला घरात मी घेणार नाही, तिकडेच तुझं काळ कर. एकदा मला विश्वासात घ्यायला पाहिजे होतं, एकदा मला बोलायला पाहिजे होतं.
बरोबर आहे,
कोण जेव्हा असेल ते मला एकदा दाखवायचं, बाबा असंही माझं.
बरोबर आहे.
मी परका झालो का तिला?
तिने बोलायला पाहिजे होतं, सांगायला पाहिजे होतं ना.
मला जगायचं नाही.
हो तात्या, काय नका करू, तुम्हाला काय जर झालं ना ते तर ते मरण, शेवट तुमची माया येणारच आहे तिला.
चल निघायचं.
तुला एक गोष्ट विचारायची मला.
काय?
आपण जो निर्णय घेतलाय पळून जायचा, तो तुला बरोबर वाटतोय का?
हा, काय झालंय तुला नेमकं? मला काहीच कळना, असं का बोलायला?
कालच्यापासून माझं मनच लागा नाही. जेव्हापासून आपण ठरवलं होतं ना आपल्याला पळून जायचे, तेव्हापासून माझं मनच लागा नाही. आणि आता मला ह्या मागल्या पाच मिनिटात ही गोष्ट जाणवली की बाबा खरंच आपलं काहीतरी चुकतंय. आपण पळून चाललो. आपलं घर दार, आपल्या घरचे लोक, आपले नातेवाईक, आपले मित्र, आपलं कॉलेज, आपलं गाव, सगळ्यांना सोडून आपण त्यांच्यापासून लांब चाललो. मान्य मला आपल्याला लग्न करायचे, आपल्याला सोबत राहायचंय, आपल्या एकमेकांवर प्रेम आहे, पण त्यासाठी ह्यांना सगळ्यांना सोडून जाणं इतकं गरजेचं आहे का?
हा.
हे चुकतंय आपलं. आपण आपल्या आई वडिलांना समजू, त्यांना विश्वासात घेऊ, त्यांना सांगू की बाबा आपण एकमेकांसाठी कसं योग्य आहोत हे त्यांना सांगू. घरचे आपल्याला कशामुळे विरोध करतात? त्यांना काय वाटतं की ह्यांच्याकडे आर्थिक इन्कमचं काही साधन नाही, हे पुढे एकमेकांना सोबत कसं जगणार आहेत आयुष्यात? आपण जर नोकरीला असो, आपला जर एखादा व्यवसाय सेटल असेल आणि आपल्याला महिन्याला काहीतरी इन्कम येते, आपण कमवतोय, तर आपल्याला ते कशाला ना नाकारतील?
बरोबर आहे.
मला तरी वाटतंय तू तुझ्या घरच्यांना, मी माझ्या घरच्यांना, आपण त्यांना विश्वासात घेऊ, त्यांना पटवून सांगू, त्यांना समजून सांगू की आम्ही एकमेकांसाठी कसे योग्य येतं. आणि हे फक्त सांगून नाही, की आता सांगायच्या अगोदर आपण स्वतःच्या पायावर उभा राहू.
हा.
त्यांना पण ती गोष्ट आपण सांगतोय त्यावेळेस पटली पाहिजे. हम्म?
चालतंय, मग काय म्हणतो, वापस जायचं?
वापस जाऊ आपण. अजून काय त्यांना माहिती नाही, आपण आलेलो कुणाला माहिती नाही. आपण आपल्या घरी जाऊ, त्यांना कळणार पण नाही. आपलं काय नाही ग, आपण इथून निघून जाऊ, पण आपल्या घरच्यांना लोक हिनवतील, त्यांना सारखं बोलतील की बाबा कुठे आहेत तुमचे पोरं, कुठे गेले, काय नाही गेले. त्यांनी कसं ह्या समाजात कसं तोंड दाखवायचं आणि कसं जगायचं.
बरोबर आहे ना.
चल, पाऊस बिले आलाय, चल जाऊ.
जायचं वापस.
हम्म.